माझा मी विठ्ठलाचा. शेतकऱ्यांना मोठ्या कष्टानं शेती पेरून फुलवली शेती बघा ती खास,
फुलवली शेती बघा ती खास,
फुलवली शेती बघा ती छान,
फुलवली शेती बघा ती खास,
निसर्गाने घातलं बघा थैमान.
निसर्गाने घातलं बघा थैमान.
बघा माझा महाराष्ट्रातील बघा या वारीमध्ये येणारा वारकरी 90% 95% जर म्हटलं तर शेतकरी आहे. शेतकऱ्यांचं काय आहे ते आपल्याला चांगलं माहिती आहे. तर माझा शेतकरी राजा का त्या शेतीमध्ये काबाड कष्ट करतो, मग त्या शेतकरी राजासाठी ठिबक योजना असेल, ठिबक सिंचन योजना असेल, या ठिबक सिंचन योजनेच्या मार्फत 90 लाख शेतकऱ्यांना या ठिबक सिंचन योजनेचा फायदा झालेला आहे. हा, त्यानंतर विमा असेल, घरामध्ये जर एका व्यक्तीचा विमा असेल तर सर्व कुटुंबाला त्याचा फायदा होतो. मग याच वेळी याला आधार देण्याचं काम पीक विमा योजना, या योजनेच्या मार्फत माझ्या शेतकरी राजालाही योजना देतात आणि झालेली नुकसान महाराष्ट्र शासन आपल्याला भरपाई देत आहे. हा, पर्यटन कौशल्य असेल, या पर्यटन कौशल्यातनं लाखो रोजगार हमी लाखो लोकांना चालू झालं असेल. पशु असेल, पशु आरोग्य असेल, त्यानंतर जे अंध व्यक्ती आहेत, अपंग आहेत, यांच्यासाठी अनेक योजना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने, केंद्र सरकारने आपल्यासाठी आणलेल्या आहेत. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, राज्य शासनाचा योजना आणल्या आपल्या दारी
योजना आणल्या आपल्या दारी.
आणि या योजनेने जनता ही सुखी झाली सारी जी जी.
जनता ही सुखी झाली सारी, जनता ही सुखी झाली सारी.